नाव तुझं?
माझं नाव अमित गायकवाड.
अमित, तू कुठं राहतोस आणि काय नेमकं इकडं गोंधळ सुरू आहे?
ह्या मेहेक सिटी हा प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये मी रॉयल मिडोजमध्ये राहतो. आणि जेव्हा सुरुवातीला आम्ही जेव्हा इथे घर परचेस केलं होतं तेव्हा आम्हाला असं सांगितलं होतं की हे गार्डन जे रिझर्व असणार आहे ते खेळासाठी असणार आहे किंवा एक गार्डन म्हणून देणार होते. पण सडनली 3 महिन्यापूर्वी या लोकांनी एक नवीन प्रोजेक्ट आणला पोर्टा कॅबिनचा आरोग्य विभागामधून. तर त्यांनी आम्हाला सांगितलं पोर्टा कॅबिन आहे, पण आमच्या इकडे 500 लोकांचे ना आम्ही हरकत नोंदवून सिग्नेचर घेऊन आम्ही KDMCला दीपा शुक्ल म्हणून आहेत, अधिकारी आहेत, वैद्यकीय अधिकारी, त्यांना आम्ही ते दिलं होतं की आमची हरकत आहे, तुम्ही इकडे बांधा, पण जो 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 कॉमन रस्ता आहे तो तुम्ही वापरू नका. तर त्या टायमाला त्यांनी ते काम स्टॉप केलं होतं, म्हणजे त्याला स्टॉप दिलं होतं. पण आता सडनली आज लगेच एक नवीन KDMCचे ऑफिसर आले, त्यांनी सोसायटीच्या कोणालाही न सांगता, इंटिमेशन न देता ते विश्वासराव म्हणून अभियंता, उपअभियंता म्हणून आहेत स्पेशल प्रकल्पाचे, त्यांनी सरळ JCB आणला, हे आमचं गेट वगैरे पूर्ण तोडून टाकलं आणि आतमध्ये घुसलेले आहेत. आतमध्ये घुसून त्यांनी आम्हाला सांगितलं नाही किंवा त्यांचं जर रीतसर एक आम्हाला सांगायचं होतं की तुमचा प्रोजेक्ट आहे, तर त्यांनी इथे ती इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे होती, बोर्ड लावायला पाहिजे होता. तसं न करता त्यांनी सोसायटीच्या लोकांना घाबरवलं की आम्ही तुमच्यावरती केस करू, हे करू, हा रोड पण आमचा आहे, ह्या रोडचा पण हा रोड कॉमन आहे, तर आमच्या हरकत ह्या रोडसाठी आहे ना की यांच्या जागेसाठी आहे. तर आमची हीच KDMCला रिक्वेस्ट असणार आहे इथून पुढे की जर तुम्हाला ह्या ठिकाणाचा जर वापर करायचा असेल तर ह्याच्यासाठी तुम्ही स्वतंत्र रस्ता बांधून घ्या. आणि दुसरी गोष्ट, आमच्या ह्या लोकांचा पण तर तुम्ही लक्षात घ्या की आमच्या ह्या 800 घरं इकडे आहेत आणि ह्यांना एक पण ग्राउंड वरिष्ठ नागरिकांसाठी इकडे गार्डन नाही आहे, तर त्याची सुद्धा त्या लोकांनी नोंद घ्यायची आहे. आम्ही हा रस्ता आम्ही स्वतः सगळा मेंटेन करतोय एवढ्या वर्षापासून.
मैक सिटी में मिलेनियम हाइट सोसाइटी की सेक्रेटरी हूँ। जबकि यहाँ पे हमने प्रोजेक्ट लिया था, सब लोगों ने यहाँ पे बुकिंग किया था। उस दौरान ऐसा था कि रिक्रिएशन ग्राउंड के नाम पे हम लोगों को ये ग्राउंड दिया गया था, जो कि एक रिक्रिएशन हमारे एक एमिनिटीज़ का पार्ट है और ये दिया दिखा के बिल्डर ने हम लोगों को ये गार्डन दिया था। और आज कंडीशन ऐसी है कि यहाँ पे आए दिन KDMC वाले आते हैं और कुछ ना कुछ करके चले जाते हैं। पिछले 3 महीने से यही प्रकरण चल रहा है। कभी वो लोग आते हैं, तोड़ के गए, खड्डा करके गए। देख सकते हैं आप अंदर की कितना बड़ा खड्डा किया गया है और कहते हैं कि हम इधर का अर्थ टेस्टिंग करने के लिए आए थे। और इस तरह का उपद्रव यहाँ पे मचा के जो अंतर्गत रास्ता है सोसाइटी का, मेन रोड से वो लोग ज़बरदस्ती अंदर घुसते हैं, JCB लेके आते हैं और यहाँ पे तोड़ ताड़ करते हैं, जिससे यहाँ के लोगों में एक दहशत का वातावरण हो गया है, जो नहीं होना चाहिए। अगर उनको आके कुछ भी काम करना है, फर्स्ट बिल्डर को या सोसाइटी को इंटीमेशन देना ज़रूरी है। इंटीमेशन देने के बाद हमें उसका क्या आंसर देना है, हम उनके साथ बात करेंगे। अगर सब कुछ सहूलियत से हो जाता है तो काम करने के लिए मनाही नहीं है, लेकिन हमारे रोड को या हमारी प्रॉपर्टीज़ को हाथ लगाने के लिए हम सभी का एकजुट से विरोध है और विरोध रहेगा, क्योंकि ये कॉमन प्रॉपर्टी है और कॉमन प्रॉपर्टी को हम हाथ नहीं लगाने देंगे।
क्या नाम है आपका?
मेरा नाम पूर्णिमा यादव।
आणि काय पद आहे तुमचं?
नमस्कार, मी आर्किटेक्ट गणेश नाईक, युवा सेना शहर अधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज शहाड या ठिकाणी आज शहाड या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आरक्षित भूखंड क्रमांक सर्वे नंबर 22चा 1 या आरक्षित भूखंडावरती पहिले आरोग्य केंद्राची निविदा 19 सप्टेंबरपर्यंतची काढण्यात आली होती.
काय नेमका प्रकार आहे?
स्थानिक रहिवाशांनी या गोष्टीला विरोध केला होता, परंतु ती निविदा रद्द न करता आज नव्याने नवीन वसतिगृहासाठी निविदा काढून आज कोणत्याही प्रकारची ठराव क्रमांक त्यांच्याकडे नसताना त्यांनी या ठिकाणी वसतिगृहाचं काम चालू केलं होतं. त्याला नागरिकांनी तीव्र विरोध केला. त्याचबरोबर जे कॉन्ट्रॅक्टर आले त्यांनी त्या कंपाऊंडचा गेट तोडून आतमध्ये बिना परवानगी काम चालू केलेलं आहे. कोणत्याही प्रकारची वर्क ऑर्डर नसताना त्यांनी काम चालू केलेलं आहे. आम्ही त्यांना एवढंच इशारा देतोय, जर तुमचं लिगल काम असेल तर तुम्ही लिगल पद्धतीने करू शकता, परंतु जर तुम्ही सोसायटी आणि रहिवाशांना कोणत्याही लिगल पद्धतीने काम न करता जर त्रास देणार असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू.
ॲक्शन घेतलं ते.
अच्छा, शहाड येथील भाटिया बिल्डरने विकसित केलेल्या मिलेनियम हाईट्स या निवासी संकुलातील ॲम्युनिटी स्पेस म्हणून जी जागा आहे ती आम्हाला आरोग्यवर्धिनी केंद्र उभारण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला हँडओव्हर केलेली आहे आणि तिथे युनिफॅब इंडिया या कंपनीमार्फत आम्ही पोर्टा केबिन बसवणार आहोत आणि ते कार्यान्वित करण्यास थोडासा वेळ लागत आहे, कारण स्थानिक नागरिकांचा त्याला विरोध होता आणि हे सगळं विरोध वगैरे त्याच्यावर आमचं कार्यवाही करणं चालू आहे आणि थोड्याच दिवसात आम्हाला तिथे आरोग्यवर्धिनी केंद्र आम्ही उभारणार आहोत. स्थानिकांचं आता असं म्हणणं आहे की जी स्पेस त्यांनी आम्हाला हँडओव्हर केलेली आहे ती 3 सोसायटीच्या मधली जागा आहे. सो त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या रस्त्यावरनं तुम्ही ये जा करून तिथे आरोग्यवर्धिनी केंद्र उभारू शकत नाही आणि तुमचे पेशंट्स पण येणार, आमच्याकडे ट्रेसपासिंग होणार, तर त्याच्यासाठी त्यांचा विरोध आहे आणि तो विरोध त्याच्यावर विरोध त्यांचा कमी होण्यासाठी आम्ही कार्यवाही करत आहोत आणि आम्ही तिथे आरोग्यवर्धिनी केंद्र बनवण्याचं आमचं प्रायोजित आहे.